हा बघा, हे आता काय लादीचे तुकडे सगळे म्हणजे कटिंग करून चुरा करून सगळे इकडे तिकडे असे लावलेले आहेत, पण त्यांनी काय पाणी थांबत नाही, कारण की शेवटी वरती आता किती वर्ष झाले, एक पन्नास वर्ष व्हायला आले आहेत ह्या बिल्डिंगला. आणि आता लिकेजचा प्रॉब्लेम हळूहळू चालू झाला आहे. आणि जो बांधकाम केलेला आहे या बिल्डिंगवर, तर तो बांधकाम विटांचा आहे. तुम्हाला ही समोरची बिल्डिंग दिसेल, तिला पण सेम तसंच आहे. आणि ही बिल्डिंग, कारण की हे एकाच बिल्डरने दोन्ही ह्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे क- जरा काय त्यांची चूक काय झाली, बिल्डिंग एक एक नंबर आहे, काय प्रश्नच नाही. नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं Saurabh Katalkar vlogsमध्ये. तर मित्रांनो, ज्या बिल्डिंग म्हणजे जुन्या ह्याच्यामध्ये बिल्डिंग ज्या बांधलेल्या आहेत किंवा त्यांचे जे विटांचे बांधकाम आहेत त्याचं काय आता साईड इफेक्ट होत आहेत ते मी तुम्हाला सगळं दाखवणार आहे. आणि बिल्डिंगवर शेड का गरजेचे असते ते पण आपण त्याच्यावर पण आपण चर्चा करणार आहोत किंवा बोलणार आहोत, मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. कारण की आता मी जे काम करतो आहे म्हणजे मा आमच्या इकडेच गुहागरमध्ये, ते काय झालं आहे, वरती शेड नसल्यामुळे किंवा विटांचं बांधकाम असल्यामुळे आतमध्ये बिल्डिंगमध्ये पाणी मारते, ओल मारते, त्याच्यामुळे खूप प्रॉब्लेम होतात किंवा खर्चात खर्च वाढत जातो आहे. कारण की तो पाणी थांबवण्यासाठी काय काय पर्याय वापरले जातात किंवा काय काय उपयोग हे केले जातात, नवीन नवीन आयडिया लावले जात आहेत. तर मी तुम्हाला सांगतो, गेल्या वर्षी आपण ते काम केलं होतं, तर आता दुसऱ्या फ्लॅटचं त्या त्यांच्याच दुसऱ्या फ्लॅटचं आपण आता परत काम करतो आहे, कारण की ते पाण्याच्या ओलामुळे असं झालेलं आहे. जे प्लॅस्टर वगैरे काढून आपण परत नवीन मारलं होतं ते पण आता आपल्याला दुसऱ्या फ्लॅटला तसंच सेम करायचं आहे. आधी आपण बाहेरचे जे बाल्कनी आहे तिला आपण सगळं ते करणार आहोत, तर मी तुम्हाला ते सगळं तिथे जाऊन दाखवणार आहे. तर चला मित्रांनो. ओके, तर मित्रांनो आता तुम्हाला ही बिल्डिंग दिसत असेल, तर ह्या बिल्डिंगवर मी आलो आहे आणि इथेच आपलं या बिल्डिंगमध्ये एका फ्लॅटचं, दोन फ्लॅटचं काम चालू झा आहे. म्हणजे गेल्या वर्षी आपण त्या फ्लॅटचं एका काम केलं होतं आणि आता त्याच त्यांच्याच फ्लॅटचं दुसऱ्या फ्लॅटचं आपण आता काम करतो आहे. आणि कारण काय म्हणजे ते तुम्हाला सांगतो की हे जे तुम्हाला दिसतंय पुरे ह्या बिल्डिंगचं आधी ओव्हरऑल तुम्ही सगळं बघू शकता की कशी बिल्डिंग वरतून आपण म्हणजे जे कॉन्ट्रॅक्टर होते, बिल्डर होते, त्यांनी कसं हे बिल्ड केलं आहे की कसं बांधलेलं आहे, हे सगळं तुम्हाला आधी फिरून मी दाखवतो व्यवस्थित. आणि लिकेजचा प्रॉब्लेम काय आहे किंवा ओल मारण्याचं कारण काय आहे ते पण मी तुम्हाला सगळं सांगणार आहे. ओके, तर तुम्ही ही बिल्डिंग बघितलीत तर मित्रांनो ह्या बिल्डिंगचा मेन इश्यू काय होतो आहे, कारण की ही वरती जे तुम्हाला दिसेल हा पूर्ण जो स्पेस आहे तो पुरा स्पेस ओपन आहे. हे बघा, हा जो स्पेस आहे पुरा ओपन आहे, त्याच्यामुळे काय होतं आहे, जो पाणी आहे तो सगळा ह्या बघा, हे आता काय लादीचे तुकडे सगळे म्हणजे कटिंग करून चुरा करून सगळे इकडे तिकडे असे लावलेले आहेत, पण त्यांनी काय पाणी थांबत नाही, कारण की शेवटी वरती आता किती वर्ष झाले, एक पन्नास वर्ष व्हायला आले आहेत ह्या बिल्डिंगला. आणि आता लिकेजचा प्रॉब्लेम हळूहळू चालू झाला आहे. आणि जो बांधकाम केलेला आहे या बिल्डिंगवर, तर तो बांधकाम विटांचा आहे. तुम्हाला ही समोरची बिल्डिंग दिसेल, तिला पण सेम तसंच आहे. आणि ही बिल्डिंग, कारण की हे एकाच बिल्डरने दोन्ही ह्या बिल्डिंग बांधलेल्या आहेत, त्याच्यामुळे हे क- जरा काय त्यांची चूक काय झाली, बिल्डिंग एक एक नंबर आहे, काय प्रश्नच नाही, पण त्यांनी शेड टाकायला होती. जर बिल्डिंगवर वरती शेड टाकली असती ना, सो त्यांच्या बजेटमध्ये काय नसेल किंवा काय नंतर टाकणार होते काय माहीत नाही, पण काम एकदम कडक झालं आहे, पण ते काम आहे विटांचं, त्याच्यामुळे थोडा इश्यू येतो आहे.
हे बघा तुम्हाला दिसेल. बाकी स्लॅब एकदम ओके आहे, कुठे काय प्रॉब्लेमच नाही. तुम्हाला विटांचं मेन कारण सांगतो, तुम्ही जर घराला विटांचं बांधकाम केलं असेल तर त्याचा इश्यू काय येतो, कारण की ज्या विटा आहेत त्या लगेच पाणी खेचून घेतात. म्हणजे काय होतं, विटा म्हणजे ते शेवटी मातीच आहे, मातीच्यामुळे ते पाणी पूर्ण खेचून घेतात आणि त्याच्यामुळे ते ओल्या राहतात. आणि वरतून आता इथे इश्यू काय झाला आहे, पन्नास वर्षानंतर आता एक प्रॉब्लेम आला आहे की जो पाणी वरचा तर पावसाळ्याचा येतो, म्हणजे पाऊस गेल्याच्या नंतर उन्हाळभर हे सगळं ओलंच असतं. खाली जे कलर वगैरे ती सगळं मारतात ते पूर्ण असे पोपडे सोडत आहेत प्लास्टरला. तर आपण जे काम करूनसुद्धा आपण टाईल्स मारली, टाईल्स मारल्यावर ते सहजासहजी दिसत नाही, पण काय होतं, आता मी ह्याला टाईल्स मारले, हे बघा, आता ह्याला मी टाईल्स मारले तर ह्याच्या आतमध्ये ओलंच असणार, पण बाहेर टाईल्सला तुम्हाला काही जाणवणार नाही. पण ह्या साईडला तुम्हाला असे क्रॅक पडले सगळे, खाली पण तसे क्रॅकच पडलेत, असं झालं आहे. तर याचं मेन कारण वरती शेड हवी आणि विटांचं बांधकाम आहे, त्याच्यामुळे लय गडबड झालेली आहे. आणि इथं तुम्हाला आता विटा मी एक्झाम्पल म्हणून विटांचं दाखवतो की विटांचं बांधकाम का करू नये. हे बघा, एवढं ऊन पडतंय तरीसुद्धा ही वीट ओली आहे, आतून पुरी ओली आहे, ती सुकणार पण नाही लवकर, असं आहे. आणि काय खाली काय पूर्ण जे मार्बलचे लाद्या वगैरे आहेत, मार्बलचं सगळं केलेलं आहे, जुनी बिल्डिंग आहे, त्याच्यामुळे पूर्ण वातावरण सगळं थंड झालं आहे. आणि त्यांनी खूप मोठा प्रॉब्लेम होतो की सगळीकडे ओल मारतं आहे किंवा सगळीकडे जे दिवाला आहेत ते भिजलेले आहेत. ती बिल्डिंग आहे मित्रांनो, तिथं बांधकाम दगडामध्ये केलेलं आहे, जांभ्या दगडामध्ये केलेलं आहे, तुम्हाला दिसेल. तिला काय तेवढा इश्यू येणारच नाही, कारण की जांभा दगड एक साईडने भिजला तर या साईडला जास्त ओल टाकत नाही, आणि जर प्लास्टर असला एक दीड इंचाचा तर काही फरकच नाही पडत त्याला, पाणी पडो की काय, असं आहे. पण विटांच्या बांधकामात खूप प्रॉब्लेम येतो. आता आम्ही ते पर्सनली स्वतः काम करतो आहे आणि ते आम्ही अनुभवतो आहे की आम्ही जे काम केलेलं आहे ते व्यवस्थित आहे. बाकीच्या फ्लॅटला पण ते लोकं काम करून घेतात, हे असे डबल डबल खर्च आता येत असतात. तुम्ही जर बिल्डिंग म्हणजे काय फ्लॅट वगैरे घेणार असाल कुठे बिल्डिंगमध्ये, तर तुम्ही एक काम करा की विटांचं बांधकाम अवॉइड करा आणि जे जांभा दगडाचं बांधकाम आहे त्यामध्ये जर तुमच्या बिल्डिंगचं काम झालं असेल किंवा काय वरती शेड तरी असेल, जर तुमचं बांधकाम विटांचं असलं तरी पण चालेल, जांभ्या दगडामध्ये नसलं तरी पण चालेल, कारण की काय वरती शेड गरजेची आहे. इथे मोठी चुकी काय झाली, इथे वरती शेड नाही, हे बघा इथे वरती शेडच नाही, त्याच्यामुळे जो पाणी आहे तो सगळा खाली जिरतोय, जिरतोय म्हणजे स्लॅब सगळा ओढून घेतोय. त्याच्यानंतर माती म्हणजे विटाला काय जरा मातीला जरा पाणी स्पर्श झाला की आतमध्ये ओढून घेते, त्याच्यामुळे सगळे हे लपडे झालेले आहेत. आणि ह्या साईडला जी बिल्डिंग आहे तुम्हाला दिसेल सगळ्यांवर शेड आहेत ही, आणि आता मी जी उभे आहे त्या बिल्डिंगला फक्त शेड नाही, असं झालं आहे. तर वरती शेड गरजेची आहे मित्रांनो. ओपन टेरेस वाटतं चांगलं, पण आता फ्युचरमध्ये बघा एवढ्या वर्षानंतर आत्ता प्रॉब्लेम निघालेला आहे. आणि या साईडला सगळ्या बिल्डिंगवर तुम्हाला शेड दिसेल, त्याच बिल्डिंगवर शेड नाही.
हे बघा, तर आपण हे काम गेल्या वर्षी केलं होतं आणि आता आपल्याला परत तेच का दुसऱ्या फ्लॅटचं त्यांचं काम करायचं आहे. म्हणजे गेल्या वर्षीचंच काम होतं, पण आता काय झालं, जास्त होल मारायला लागला. आपण तो पहिला जो प्लास्टर होता तो सगळा काढून पी ओ पी वगैरे होतं सगळं, ते सगळं काढून आपण परत ते रेनोव्हेशन केलं, तरी पण सुद्धा तो प्लास्टर हे करून तो प्लास्टरला पोपडे सुटले. एवढं पाणी आतमध्ये आहे आणि पूर्ण थंड झालं ते वातावरण. तर आता आपण सगळं ते परत बाजूचं काम आहे दुसऱ्या फ्लॅटचं ते करणार नाही. एका आपण जे प्लास्टर केलं होतं त्याला पण आपण टाईल्स वगैरे सगळे मारून घेतलेले आहे. तर मित्रांनो, हे ते आपण गेल्या वर्षी काम केलं होतं आणि ही लादी जी आहे, टाईल्स जी आहे व्हाईटवाली, तर ते आत्ता मारलेली आहे आपण. आणि हे बाकीचं तुम्हाला काम दिसेल ते गेल्या वर्षी आपण केलं होतं, पण आता प्लास्टरसुद्धा मारून आता ह्याला तुम्हाला दिसेल होल मारत होता, असे क्रॅक जात होते, त्याच्यामुळे आपण हाफ टाईल्स इथे मारलेले आहे या हॉलला किंवा ह्या बेडरूमला. त्याच्यामुळे आता ही इथपर्यंत जो पाणी जो तो जाईल. आणि आता आपण बाहेरच्या साईडला पण गेल्या वेळी काम केलं होतं, हे गेल्या वर्षीचं काम आहे. आता दुसऱ्या रूमला सेम आपण ही बा फ्लोरिंगची लादी आणि जे टाईल्स मारले आहे रफवाली ते सगळं तिकडे केलेलं आहे, ते पण मी तुम्हाला तिथे जाऊन सगळं व्यवस्थित दाखवणार आहे. तर असं काही आपण काम केलं होतं गेल्या वर्षी इथे, तरीसुद्धा पाणी काही लिकेज थांबलेलं नाही. तर तिथे जाऊन हे बघा तुम्हाला दाखवतोय मी की हे आता आपण काम करतोय, म्हणजे हे आता तुम्हाला दिसेल की आपण सगळं तोडून फोडून आणि नवीन सगळं लावलेलं आहे. हा जो ग्रेनाईट मार्बल आहे, त्याच्यानंतर ही रुफिंग आणि साईडची जी टाईल्स आहे ते आता आपण लावलेले आहे. तर असं सगळं काम चालू आहे. पाणी मारतो, ओल मारतो, त्याच्यामुळे आपण हे सगळं करतोय. बाहेरून काय होतं, जी आपली बाहेरची जी प हे आहे बाल्कनी आहे मेन, तिच्यातून सगळं पाणी येतो आणि तिथून पुढे चाल करतं. म्हणजे जे विटांचं बांधकाम आहे त्याच्यामुळे ते पटापट पुढे पुढे येतं असं झालं. त्याच्यामुळे बाहेरूनच आपण आता टाईल्सची सुरुवात केली आहे. गेल्या वर्षीच केली, तिकडच्या रूमचं जरा थांबलं आहे बऱ्यापैकी, तर आता ह्या रूमला पण आपण ते तसंच परत करतो आहे. हे बघा तुम्हाला दिसेल ह्या साईडला आपण रफ मारले आणि ही खालती आहे ती नॉर्मल आहे. तर असं सगळं केलेलं आहे, तुम्हाला दिसेल कसं आपण काम केलं आहे. तर अजून बरंच काम बाकी आहे, म्हणजे थोडं थोडं आपण करणार आहोत, तुम्हाला दिसेल. तर इथे सगळं असं केलं आणि ह्या साईडची एक विंडो आता शिल्लक आहे, इकडे पण थोडा प्लास्टर मारायचा आहे आपल्याला. सगळं ते पाण्यामुळे सगळे वाटच लागले रूमची. तर आता तुम्हाला दिसेल की ह्या साईडला आपण <clears throat> कसं काम केलेलं आहे, म्हणजे व्यवस्थित एकदम प्रॉपर. आपले जे पहिले जे कडापे होते ते एकदम रेडमध्ये होते, आता आपण ग्रेनाईट लावलेलं आहे ब्लॅकमध्ये. हे बघा रुफिंग वगैरे तुम्हाला सगळे दिसेल, सेम त्याच ह्याच्यामध्ये आपण ते सगळं लावलेलं आहे. आणि आता जरा पाण्याचं प्रमाण आहे आतमध्ये येण्याचा तो थोडा कमी होणार आहे, कारण की पहिला जो प्रमाण होता तो खूप वाढत होता. तर असं आपण हे इथे काम केलेलं आहे. तुम्हाला ही व्हिडिओ कशी वाटली मला नक्कीच सांगा. व्हिडिओ जर आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. तर आपण भेटूया आणखीन एका व्हिडिओमध्ये. तर चला मित्रांनो, धन्यवाद, बाय बाय.